PMP बसमधील फुकट्या प्रवाशांवर वचक बसविण्यासाठी चालू बसमध्येच प्रवाशांच्या तिकिटाची तपासणी करण्याची मोहीम हाती घेण्यात येणार असल्याचे PMPचे प्रभारी अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी सांगितले. PMPचे तिकीट न काढता अनेक जण प्रवास करत असल्याच्या तक्रारी आल्या आहेत. फुकट्या प्रवाशांमुळे PMPचे नुकसान होते. हे प्रकार थांबविण्यासाठी रेल्वेप्रमाणे चालू बसमध्ये प्रवाशांचे तिकीट तपासण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे. यासाठी 250 चेकर्सची नियुक्ती करण्यात आली असून हे काम 10 जीप गाड्यांच्या आधारे करण्यात येणार आहे. आतापर्यंत PMPची तिकीट तपासणी 80 चेकरच्या माध्यमातून 2 शिफ्टमध्ये केली जात होती. आता मात्र ही यंत्रणा बदलण्यात येणार आहे. नव्या यंत्रणेमुळे PMPच्या उत्पन्नामध्ये भर पडेल, असे डॉक्टर परदेशी यांनी सांगितले. सध्या PMPच्या 1248 बसेस रस्त्यावर धावत आहेत. सध्या नादुरुस्त असणाऱ्या बसेसची दुरुस्ती करून 12 डिसेंबर पर्यंत बसची संख्या 1300 पर्यंत नेण्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. PMPचा तोटा 115 कोटी रुपये आहे. देणी 30 कोटी रुपये आहेत. त्यामुळे कंपन्या उधारीवर सुटे भाग देत नाहीत. PMPला आर्थिक पाठबळ देण्यासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिकांनी आपल्या बजेटमध्ये ठराविक टक्के रक्कमेची तरतूद PMP साठी करायला हवी. पिंपरी चिंचवड महापालिकेने या संदर्भातील प्रस्ताव तयार केला आहे.